Hello, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत उडीद पापडचा खुडा. त्यासाठी आपण इथे 4 पापड हे गॅसवर भाजून घेतलेले आहे आणि एक कांदा हा कट करून घेतलेला आहे. आता आपण हा पापड हा चुरून घेऊयात, याचा बारीक चुरा करून घेऊयात. पापडाचा चुरा आपण या ठिकाणी करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये हा कट केलेला कांदा ॲड करूयात आणि चवीनुसार मिरची पावडर आणि तेल ॲड करूयात. यामध्ये मीठ ॲड करण्याची गरज नाही, कारण पापडमध्येही मीठ असतंच म्हणून. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गावरान पद्धतीचा उडीद पापडाचा चुरा हा या ठिकाणी रेडी आहे. खूप भन्नाट लागतो हा, टेस्ट खूप छान असते याची, खूप सुंदर असते. बघा, तुम्हीही करून बघा. खूपच झटपट होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करू शकतात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.